आताच्या क्षणाची एक फार महत्त्वाची राजकीय घडामोड, मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघावरून काँग्रेस विरुद्ध ठाकरे गटामध्ये जुंपण्याची शक्यता आहे. कारण मुंबई उत्तर पश्चिमची जागा लढवण्यावर ठाकरे गट ठाम आहे. काँग्रेस नेत्यांनी उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ संजय निरुपम यांच्यासाठी सोडण्याची मागणी केली होती, मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची मागणी फेटाळल्याची माहिती मिळतीये. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, उत्तर पश्चिम मतदारसंघ यावरून काँग्रेस आणि ठाकरे गट आमने सामने येऊ शकतायत, काय नेमकं घडतंय दोघांमध्ये?
आणि उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ हा मतदारसंघातून काँग्रेसचे संजय निरुपम हे देखील निवडून आले होते आणि मागील वेळी ते पराभूत काँग्रेस शिवसेनेचे गजानन कीर्तिकर यांच्याकडून झालेले आहेत. त्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडावा आणि त्यामध्ये संजय निरुपम उभे राहतील अशा प्रकारची एक मागणी काँग्रेसच्या काही नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली होती, परंतु ही मागणी सपशेलपणे फेटाळल्याची माहिती आता समोर येते. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना ठाकरे गट उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ लढवण्यावर ठाम आहे. त्या ठिकाणाहून शिंदे गटात गेलेले गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर हे मात्र शिवसेनेत आहेत, युवा सेनेत आहेत आणि त्यांना उमेदवारी देण्याचं जवळपास ठाम झालेलं आहे आणि त्यांना तयारी करण्याचे देखील आदेश दिलेले आहेत. त्यामुळे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटच आपला उमेदवार उतरवणार अशा प्रकारचे एक स्पष्ट वातावरण निर्माण झालेलं आहे.
नक्की, धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.